श्री नवनाथ कथासार अध्याय चाळीसावा इंद्राने केलेला सोमयाग त्याकरता सर्वनाथांचे नाथांचे आगमन नाथांचा आशीर्वाद व समारोप सरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व वा झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे हे खरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतवली आणि आपली करामत दाखवली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एक वाताकर्षण विद्या ही देव विद्या कशी फैलावली कळत नाही परंतु ती विद्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी नाही पेक्षा त्याच्या घरी जाऊन त्याचे दासत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की येथे आणावे हे फार चांगले सोमयाग करावा म्हणजे त्यानिमित्ताने नाथास येथे आणावयास ठीक पडेल ते थ आल्यानंतर तो त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हा एकच मार्ग सुलभ व साध्य दिसतो ही बृहस्पतींची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला अष्टवसूंपैकी परीक्षे पर वसू हा मच्छिंद्रनाथांचा पिता होय तो त्यास जाऊन घेऊन येईल पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदरसत्कार झालेला आहे तो नऊनाथास घेऊन येऊन तुझा हेतू सफल करेल हे ऐकून करे। इंद्राने परीक्षा वसू बोलावून त्याचा आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास आणावयास पाठवले मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद्र जालंधर अडबंगी आदिनाथमंडळीही तेथेच होते उपरिक्षे वसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्याच्या पायावर मस्तक ठेवले त्याने सर्वांसमक्ष इंद्राचा निरोप कळवला आणि बोध करून नवनाथास अमरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याच कडून येण्याचे कबूल करून घेतले मग जालंधर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसवले गौड बंगाल्या सेळापट्टणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईस घेतले मग तेथून वडवाळ गावी जाऊन वटसिद्ध नागनाथास बोध करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तिरी जाऊन भरतरीस घेतले ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले पुणे प्रांतात विटगावहून रेवणनाथास घेतले असो याप्रमाणे चौऱ्याऐंशी सिद्धांसह नवनाथ विमानात बसून सोमयागा करता अमरावतीस गेले त्यांचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथास सामोरे गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला ताने सर्वास आसना और शो सर्वास मग त्याने घरी घेऊन आसनावर बसवले व त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली सर्व देव आनंदाने सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळवण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपापसात आप विचार करून सिंहद्वीपामध्ये जे अटव्य अरण्य आहे तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने ते ठिकाण निश्चित केले व स्त्री सह बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याच्या योजना केली हे वन किलोतलेच्या सीमेत होते म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरीक्षा वसू त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले याप्रमाणे किलोतले सही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरीक्षा वसू गेला व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहून घेतले

इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून विद्यार्थी साधून घेतली ती प्राप्त होताच परम संतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथ विद्या शिकवत होता यज्ञ सांगता होताच अग्रपूजेस बसला मग यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रभूषण देऊन सर्वांस गौरवले मग सर्व नाथ कणकासनावर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे त्याची मला क्षमा करावी तो अन्याय हा की मी असता सर्व मी चोरून शिकलो आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे चौरकृत्यकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हा सांडून विद्या साधून घेतली आहेस ती निष्फळ होईल तो शाप ऐकून परीक्षे वसू व बृहस्पती आणि पुष्कर प्रकारांनी विनवून त्यास संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी विनंती करून रदबदली केली मग नाथ म्हणाले इंद्राने बारा वर्ष तपश्चर्या करावी व नाता पण त्याचा छळ करू नये म्हणजे त्यास ते फलद्रूप होईल असा उपशाप देऊन विमानारूढ होऊन सर्व नाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले त्यावेळी किलोतलेस विचारून मीननाथासही समागमी घेतले होते मैनावतीस पोहोचवले मीननाथाचे त्या सर्वनाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्ष तपश्चर्या केली मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडे त्या उदकांचा प्रवाह हो वाहू लागून तो भीमरथीस मिळाला त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवसांपर्यंत तीर्थयात्रा करीत होते शके सतराशे दहा पर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मठामध्ये कानिफा राहिला त्याच्या जवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्याच्या बायबा असे म्हणतात तो राहिला जालंदरनाथास जानपीर म्हणतात तो गर्भगिरोवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यासच गैरीपीर म्हणतात वडवाळेस नागनाथ व रेवणनाथ विटगावी राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व अडबंगीनाथ गुप्त रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत भरतरी पाताळी राहिला मीननाथाने स्वर्गास जाऊन वास केला गिरनार पर्वती श्री दत्तात्रयांच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले चौऱ्याऐंशी सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला आता नवनाथाने चरित्र संपले असे सांगून मालू कवी म्हणतात गोरक्षनाथाच्या या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असत्य मानवी किंवा त्याची निंदा करेल तो विघ्न संतोषी सुखी न राहता त्याचा निर्वंश होऊन तो शेवटी नरकात पडेल हा श्री नवनाथ भक्ती ग्रंथ शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम संवत्सरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेश मालू कवीने श्रोत्यास सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रयांची नवनाथांची प्रार्थना करून संपवला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा